नमस्कार मित्रांनो, मी बाबाराव मुसळे. सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी आज सारं काही बाबाराव मुसळे या मालिकेच्या कथाकथनात आज जी कथा सांगणार आहे ती आहे गळ. मित्रांनो, ही कथा ऋतुपर्व मासिक अमरावती यामध्ये 1980 सालच्या दिवाळी अंकात प्रकाशित झालेली आहे. आणि इथे टीप दिलेली आहे संपादकांनी की साहित्य संगम अमरावती, हरिभाऊ गावंडे धन्यवाद, द्वारा आयोजित उद्धव शेळके कथा स्पर्धेतील प्रथम पारितोषिक कथा. म्हणजे 1980 मध्ये सुद्धा माझ्या कथांना पुरस्कार मिळत होते हे यावरून सिद्ध होत आहे. कदाचित आधीच्याही काही कथांना पुरस्कार प्राप्त झालेले असतील. तर कथेचं नाव आहे गळ. अर्थात 1980ची ही कथा आहे, म्हणजे साधारणतः आज 2023 संपून 24 सुरू झालेलं आहे, म्हणजे हे जवळपास 43 वर्षाआधीचा हा पट आहे. तर त्याच्यामध्ये काही जे आता नाहीत अशा काही गोष्टी निश्चितच आलेल्या आहेत, या आपणास कळतीलच. धन्यवाद. कथेला सुरुवात करतो. या कथेमध्ये काही ठळक पात्र आहेत जी लक्षात ठेवणं आवश्यक आहेत माझ्यासाठी, आणि आपणही लक्षात ठेवली तर हरकत नाही. पहिलं पात्र आहे धना, जो गावचं एस्करकीचं काम करतो. एस्करकीचं काम करताना त्याला पाटलाकडची बरीच इतर कामंही करावे लागतात. दुसरं पात्र आहे पिर्या. पिर्या हा धनाचा मुलगा आहे. एक मिनिट, थोडासा मी डिस्टर्ब करत आहे. ओके. तर हा पिर्या हा एका पायाने लंगडा आहे आणि कुबड्यांवर चालतो. तिसरं पात्र आहे देवकी. ही धनाची मयत झालेली बायको.
चौथं पात्र एक केवळ उल्लेख आहे त्या पात्राचा, पुंजा मानदार. त्यांचा संदर्भ नाही इथे, पण केवळ उल्लेख आहे. पाचवं पात्र आहे आस्क्या, म्हणजे अशोक. आस्क्या हा आस्क्या मात्र या पुंजा मानदाराचा मुलगा आहे. सहावं पात्र आहे काशी. ही काशी या धनाची चुलत सून आहे. सातवं पात्र आहे स्वतः पाटील. आणि आठवं पात्र आलेलं आहे याच्यात मानदाराची सून. साधारणतः असे 8 पात्र, यापैकी काही पात्र गौण आहेत, काही महत्त्वाची आहेत, म्हणजे प्रधान पात्र आहेत. आता मी साधारणतः कथेला सुरुवात करतो. धनाना जोर खाऊन कुऱ्हाडीचे 5-6 रट्टे एकाच जागी दिले, पण लाकूड असं चिवट की त्याची नगभर खपली निघाली नाही. धनाला दिमाखाला पाटलाचा. त्या गड्याले म्हणलं होतं की कोणाच्या घरून 2 छन्न्या पहा, घन पहा. छन्न्या घन असला की कसंही चिकट लाकूड असो ते फोडायला सोपं जाते. पण पाहिले नाही. त्याला वाटलं असेल की घेते टल्ले, घेऊ द्या. मायला या गावकामदारकीचंही काम सोडून द्या लागते. लय ईट आला. यसकरकी भेटते, गावात भाकरी मागायले भेटतात, त्याच्यावर घर चालते, हे ठीक आहे. असं कोणाचं काही काम केलं, लाकडं फोडून दिले तर 2 भाकरी भेटतात, गिलासभर कोरड्यासाही भेटते. पण ही सगळी सगळी लाचारीच आहे. या लाचारीचा धनालय लय कटाळा आला होता. आणखी त्यानं मग त्या लाकडावर रट्टे मारायला सुरुवात केली. वरून सन्न तपत होतं आणि त्याच्या अंगातून घामाचे लोटच्या लोट जात होते.
कुऱ्हाडीचे दणके देऊ देऊ धना थकला आणि लिंबाखाली आला. लिंबाखाली त्याचं पोरग पिर्या, 10 वर्षाचं, एका पायानं लंगड, कुबड्यावर चालणार, बसलेलं होतं. शाळेत जात नव्हतं. काहीतरी लहान लेकरासारखं त्याचं वागणं होतं. काय करल, एकटंच खेळत होतं, कोणी खेळायला त्याला घेत नव्हता संग. धना जाऊन बसला, घाम पुसू लागला. कपाळावरचा घाम त्यानं बोटानं निरपून काढला. तसा पिर्या म्हणला, बा म्या गाडी बनवली रे टिपऱ्याची, पण मले चाकच बनवता येत नाहीत. धनानं त्याच्या गाडीच्या सांगाड्याकडे पाहिलं, सगळं बरोबर केलं होतं त्यानं. त्या गाडीला धुरे केले होते 2, आडव्या पाट्याही लावल्या होत्या, खुटल्याचे त्याच्या बंधाट्या चिवट्याच्या केल्या होत्या आणि ते खुटलेही टोचले होते. सारं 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 जसं तसं, पण गाडीले चाकच करता येत नव्हते त्याले. धनानं त्याच्या पायाकडे पाहिलं, एक पाय लांबूनच बसलं होतं ते. काय करल, देवानं त्याचंही बिन एक चाक हिरावून घेतलं. त्याची गाडी चालते आता एकाच चाकावर. त्याला तो प्रसंग आठवला. तेव्हा देवकी होती पिर्याची माय. पाटलिनीच्या घरी काही काम धंदा नसला की ती कोणाच्या रानात मजुरीनं जात जाय. तेव्हा दिवसच असे होते की बाया निंदायले का आणखी कशाले आल्या आणि दुपारून एखादा <clears throat> ढग जरी वळला तरी तो गरजत जाय, वरजत जाय, इजा पडत. अन इतका पाऊस ये की सगळं रान जिकडं तिकडं पाण्यानंच भरून जाय.
अशा काळात पिर्यानं घरी राहावं ना, पण नाही. मायला म्हणे मीच येतो तुझ्या संग. त्यालाही 4 वर्ष झाले असतील, 6 वर्षाचा पिर्या तेव्हा असेल. शाळेत नाव टाकलं होतं पण शाळेत गेलंच नाही. गुरुजी जरा दट्टावत मारा मागायचे पोरं म्हणले की गुरुजीलेच पसंत पडे ना. एकदा याले बिन मारलं आणि मग पुन्हा शाळेत गेलंच नाही. अरे मी तुले चाक बनवून देतो पण घरी गेल्यावर, आता मला लाकूड फोडायचं. बा लाकूड इतकं कसं चिक्कन आहे रे, फुटे ना. धना म्हणला अरे त्याले गाठी आहेत, गाठीचं लाकूड एकाएकी फुटत नसते, बस तू, मी जातो. धना गेला. हातात कुऱ्हाड घ्यायच्या आधी त्यानं दोन्ही हातावर थुकला, हात एकमेकावर घासले, कुऱ्हाड उचलली तर त्याले पुंजा मांदाराच्या घराकडून कलमा ऐकू आला. त्यानं कलून पाहिलं, 5-6 लेकरं रस्त्यावरून मोठमोठ्यानं आरोळ करत येत होते आणि त्याच्या मोहर एक लहानसं कुत्र्याचं पिल्लू जीव घेऊन पळत होतं. त्याला पोरायचा राग आला. नाहक त्या कुत्र्याच्या पिल्लेले सतावायलेत. आणि ऊन मी म्हणते तरी बिन हे लेकरं उन्हात कुत्र्याच्या पिल्ल्याच्या मांग लागले. कुत्र्याचा पिल्लू पिर्याच्या जवळ गेलं सावलीत. पोरं बी त्याच्या मागचे लिंबाखाली पोचणार तेव्हाच धना तिथं जाऊन उभा राहिला आणि त्या पोराला दटवलं, ए आता याद राखा, पुढे येसाल तर एकेकाची चड्डी फाडून हातात देईन. काऊन पिल्ल्याच्या मांग लागले रे?
तसा पुंजा मानदाराचा आसक्या म्हणला, अबे पाय ना, त्याचा शेपूट मांगल्या दोन पायात हे पिसाळलेलं आहे, ते पिसाळलेलं कुत्रं त्याचं शेपूट मांगल्या पायात असते हे मान्य, पण हे एवढंसं पिल्लू पिसाळलं नसल असं धनाले वाटलं. मग धना म्हणला, अरे ते तुमच्या येटाळातलं नसल, दुसऱ्या येटाळातलं आला असल चुकून भुलून, म्हणून कुत्र्याच्या भेवायनं ते तसं दोन्ही पायात शेपूट घालून फिरत असल. चालले मोठे शहाणे. हा नामदेवराव धन्यवाद. हा धन्यवाद. राजू जायभाय सर, प्रशांत मुसळे, वा वा वा, छान छान छान. वा मांग सोडा त्याले. तसा आसक्या म्हणला, अबे तू आम्हाला आडवा येऊ नको, तू तुझं काम कर. पण धनानं ऐकलं नाही. धना म्हणला, असे तसे तुम्ही ऐकत ना असं मला वाटते, आता तुम्हाला दाखवाच लागते. तसं आसक्या म्हणला, दाखव बरं. त्यानं छाती काढून जरा दोन पावलं पुढं आल्यासारखं केलं. धनाले वाटलं मायले मुजोर हे काज, कुणब्याचं पोरग आहे ना, मांदारचं पोरग आहे ना, आपल्या जातीचं असतं तर दोन ठोके दिले असते. धना ओरमला, अबे जाय जाय जाय, नाही तेव्हा बापाले सांगेन, सांग सांग जाय, चला रे पोरो. असं म्हणत ते मांग कल्लं, चार पावलं गेलं आणि बाकीच्या एक दोन पोराच्या कानात काहीतरी सांगितलं. आणि मग एकटं नाही, त्याच्या संग बाकीचे पोरही बी बोंबलायला लागले. धन्या धन्या धनोळी, धन्याची बायको बेंडकोळी, धन्या धन्या धनोळी, धन्याची बायको बेंडकोळी, धन्या धन्या धनोळी, धन्याची बायको बेंडकोळी. अरे धनानं डोळे वाचले, एक खालचा खडा उचलला आणि त्याच्या मग पळाल्यासारखं केलं. तसं त्या पोरायनं पायाले जरा वेग देत तिथून सुबाल्या केला. पोरं गेले. पोरं धना गेल्यावर धना लिंबाखाली आला, पिल्लू त्याच्या पायात येऊ लागलं, त्याचे पाय चाटू लागलं.
मग पिर्याजवळ गेलं. तसा धना पुन्हा लाकडाकडे आला, लाकूड फोडायला लागला. मंदात त्याच्या लक्षात आलं की ते पिल्लू पाटलाच्या घरात गेलं. तसं पिर्यानं त्याला म्हणलं बी होतं, बा पिल्लू पाटलाच्या घरात गेलं हे. धना म्हणलं जाऊ दे, पाटलीन कुठंतरी बाहेर गेली होती, त्याला सांगून गेली होती, दारुगुडं हे रे, मी येतो बाद जाऊन. ती बी उन्हाची गेली, आली असेल, आपलं काही लक्ष नाही त्याच्यावर. लाकूड फोडता फोडता धना पुन्हा आपल्या कामाला भिडला. मामाजी, त्याच्या कानावर हाक आली. त्यानं मांग कलून पाहिलं, काशी होती, त्याच्या मोठ्या भावाची सून, गोरी भराड बाई मडमसारखी. तिचा पदर जरासा पोटावरचा सरकला होता, हे डेऱ्यावानी पोट फुगलेलं, गर्भार होती. काशीच्या ते ध्यानात आलं, तिनं पदर सारखा केला. काशी सगळ्या मांगवाड्यातली रूपवान पोरगी होती. काय म्हणतं, काहून उन्हात आली? मामाजी 2 दिवस झाले बाटली पडली आपल्यावाल्या विहिरीत, पण काढणंच होईना. या कोणाचा कानू त्यानं गळ आणला होता, पण त्याला कड्याच नव्हत्या. किती काय हेलपाटे घेतले तरी बाटली काही निघली नाही. म्हणून पाटलाचा गळ न्यायला आली. आहेत का पाटलीनबाई घरात? तिनं तांब्या धरलेला हात पुढं केला. हो पाहिनं असतील. गावातली पद्धत होती, कोणाला गळ न्यायचा असेल तर त्यानं त्याचा तांब्या आणून ठेवा. पण तो असा जस्ताचा तांब्या नाही, पितळाचा नाही तर काशाचा तांब्या. म्हणजे मग गळ कोण नेला हे ध्यान ठेवायले गळवाल्या मालकाले सोपं होते.
ती पाटलिनीच्या घराकडे निघाली आणि पुन्हा धना कामाला लागला. आणखी काही वेळ गेला. एक मोठ्यानं कोणाची तरी बाई माणसाचीच किंकाळी ऐकू आली. त्यानं काम थांबवलं. त्याच्या लक्षात आलं आणि हातातली कुऱ्हाड खाली टाकून तो पाटलाच्या घराकडं पळायला लागला. दरवाजा उघडाच होता. बैठकीजवळ आला तर बैठकीतून कन्ह्याचा आवाज आला, बांगड्याचा किनकिन्याचा आवाज आला. काय व्हायलं ते त्याच्या लक्षात आलं. त्यानं दरवाजाजवळ कान लावून आत काय चालू आहे ते पाहायचा प्रयत्न केला. दार लोटून पाहिलं, पण दार आतून बंद होतं. मग बाजूची खिडकी लोटून पाहिली, खिडकी बंद होती. मग त्यानं खिडकी वाजवली, एकदा, दोनदा, तीनदा. पाटलानं आतून खिडकी उघडली आणि विचारलं, का रे काय आहे? मान चोळत म्हणला, पाटील माहीसून. मग खाल्ली का काय कापून म्या? येईल बाहेर. पाटलानं असं बोलता बोलता खिशात हात घातला. हाती 20 रुपयाची नोट आली. ती धन्यापुढं धरत म्हणला, धन्या हे घे आणि जाय बाहेर. धनानं नोट घेतली, माघारी फिरला तर समोर पिर्या उभा आणि त्यो धनाकड रोखून पाहायला. काय व्हायला ते पिर्याच्या बी लक्षात आलं असल असं धनाले वाटलं. थोडा वेळ का होईना धनाचं मन कचकलं. त्याच्या हातची ती नोट खाली भुईवर पडली.
पिऱ्या दोन डगत त्या नोटाजवळ आला आणि चड्डीवरी करून फळफळ फळफळ नोटावर मुतायला लागला. ते धनानं पाहिलं, 20 रुपयाची नोट म्हणजे तेव्हा एकाएकी दिसत नव्हती. रुपयाच गाडी एवढा होता. रुपया कमवायचा म्हणजे अंगातून टोपलंभर पाणी बाहेर पाडा लागत होतं. आणि हे डेंगरू एवढ्या मोठ्या नोटवर मुतायला, त्याला राग आला. त्यानं एक सपका दिला पिर्याच्या गालात. पिर्या कोलमडला, खाली पडला. धनानं नोट उचलली. बरं झालं, भिजली होती पण फाटली नव्हती. त्यानं आंगड्यानं पुसायला सुरुवात केली तर थाडकन त्याच्या तोंडावर काहीतरी येऊन पडलं. तेवढ्यानंच त्याचं डोकसं झणाणलं. त्यानं पाहिलं, पिर्याची कुबडी होती ती. मायला, पिर्यानं आपल्याला कुबडी मारली. या गोष्टीचा त्याला राग आला आणि त्यानं पिरेला आणखी दोन थुबाडीत मारत नोट हातात घेऊन तो बाहेर पडला. पिर्या उठून उभा राहिला. आतून त्याच्या भाभीचा, कुथण्याचा, कन्ह्याचा, लढण्याचा, तिच्या बांगड्याच्या किनकिनीचा आवाज येतच होता. तेव्हाच मागून एक बाई बोलली, का रे पाटली ना ते आहेत का रे घरात? त्यानं कोलून पाहिलं. पुंजा मानदाराची सूनच होती. तिच्या बी हातात तांब्या होता, म्हणजे ती बीन आपल्या भाऊजाई सारखीच गळासाठी आली. त्यानं खालच्या मानानंच म्हणलं, हो पहा, बैठकीत असतील.
तो बगलन झाला. पुंजा मानदाराची सून एक एक पाऊल टाकत पुढं पुढं आली, पायऱ्या चढू लागली. तसा तिच्या हातातल्या बांगड्या संग त्याच्या भाऊजईच्या बांगड्याचा आवाज बी मिसळला. कोणता आवाज? कोणतीच्या बांगड्याचा? आपल्या भाभीच्या का पुंजा मानदाराच्या सुनाच्या? हे त्याला कळेना. दोन्ही बांगड्याच्या आवाजाची किनकिन ऐकत त्यानं एक पाऊल टाकलं आणि त्याच्या माघारी पुंजा मानदाराच्या सुननं दरवाजावर थापा मारून पाटलीनीच्या नावानं हाका मारायला सुरुवात केली. त्याला तेवढ्यानंच बरं वाटलं. तो झपाट्यानं बाहेर पडला, रस्त्यावर आला. बाहेर कुठंच त्याला त्याचा बाप दिसला नाही. बाहेर निस्त रन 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 ऊन रण रणत होतं. त्या रण रन त्या उन्हात तो घराकडे चालला. दोन्ही हातात दोन कुबड्या असून बी एक असलेला पाय मोडल्यासारखा रखडत रखडत रखडत. मित्रांनो, इथे ही कथा संपली. त्या काळात गावगाड्यात गळाला फार महत्त्व होतं. असा गळ गावात 4-5 जणांच्या घरीच असायचा. आमच्याही घरी त्या काळात गळ होता. आणि हा गळ जर कोण्या बाईला न्यायचा असेल तर तांब्या आणणं आणि गळ नेणं हे कंपल्सरी असायचं. हा गळ बकेट काढण्यासाठी जसा कामी असायचा मित्रांनो, तसा आणखी एका भयानक कामासाठी त्याचा वापर केला जायचा. तो म्हणजे एखादी बाई जर तिचा तोल जाऊन वा मुद्दाम तिनं विहिरीत उडी मारली आणि बुडाली तर तिचा मुर्दा विहिरीतून बाहेर काढण्यासाठी गळ टाकले जात. असं या गळाचं महत्त्व होतं. कथा कशी वाटली? आवडली तर आवडली, आवडली नसेल तरीही स्पष्ट लिहा. मला अजिबात आवडलं नाही असं म्हणणाराचा राग येत नाही, पण त्यांनी त्याचं कारण जर दिलं तर आणखी पुन्हा मला सुधारायला चान्स मिळतो. तर मग ठीक आहे, एकदा आणखी काही मित्र आलेले आहेत. खरं म्हणजे आता मी रविवारी तशी सूचना देत नाही सकाळी, किंवा शनिवारी सूचना देत नाही की बुवा उद्या मी कथा घेऊन लाईव्ह येत आहे. कारण त्याचा असं की होते काय की कधीकधी मी सूचना देतो आणि मग रविवारचं कुठंतरी बाहेरगावी गावाला जावं लागते, फार धावपळ होते वेळेवर पोचायची, किंवा कधी कधी येताच येत नाही. मग मंडळी वाट पाहतात. त्यापेक्षा नकोच, ज्या दिवशी आपलं कथा सांगणं शक्य होईल त्या दिवशी कथा सांगायची. ठीक आहे मित्रांनो. सतेज हा दर्शने डहाणे सतेज डहाणे, प्रदीप कर, रामदास गव्हाणे, संजू आमचा संजय मुसळे, धन्यवाद सर्वांचे. हां, आज बरेच जण आले आणि येऊन गेले ही हजेरी लावून, आनंद वाटला. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी अशीच एखादी जुनी कथा घेऊन. नमस्ते.